काल भर पावसात आमच्या मित्राच्या जेसीबीने जीव द्यायचा प्रयत्न केला होता, पण तुमच्या भावाने समजूत घातली आणि त्याचा जीव वाचला. नमस्कार, मी पावसात भिजलेला सुजित आणि 100K जर्नीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बरेच जे नवीन ऑपरेटर असतात त्यांना हे होल कशासाठी दिलेलं असतं हे माहीत नसतं. हे पावसाचं पाणी साचलेलं जे असतं ते ड्रेन करण्यासाठी दिलेलं असतं, म्हणजे तुमच्या डिप्परची लाईफ वाढते. आणि पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपल्या जेसीबीने स्वतःचे दोन दात गमावले होते आणि तेच दात मला आज रिप्लेस करायचे होते. आणि शेवटी जेसीबीचे दात मी तोडले म्हटल्यावरती मलाच बसवायला लागणार होते. आणि इथं थोडासा मी लुकडा दिसतोय, पण त्याला काय एवढा फरक पडत नाही. शेवटी माझं कसं झालंय, अंग लाकडाचं आणि खाणं बोकडाचं. आणि अर्ध्या तासाच्या मेहनतीनंतर दात तर बसून झाले होते, पण दात बसवल्यानंतर थोडेसे काळे दिसत होते. आता 2-3 दिवसानंतर जरा त्याला मातीमध्ये घासायला लागेल, म्हणजे कसं जरा पांढरे शुभ्र होतील. नंतर गेलो मालकांच्या हॉटेलमध्ये, मालकांच्याच पैशाचा डोसा खाल्ला आणि त्याच्यानंतर सूत्रांच्या माहितीनुसार समजलं की मित्राचा जेसीबी गुंतून बसलाय. मित्राचा जेसीबी चिखलातून बाहेर काढायची जबाबदारी माझ्यावरती आली होती आणि टेन्शनचं सगळं घमेलं मालकांनी स्वतःच्या डोक्यावरती उताना करून घेतलं होतं. जेसीबीचं रेस्क्यू मिशन सक्सेसफुल झाल्यानंतर त्याचं चेकअप करणं खूप महत्वाचं होतं. थोड्या मोठ्या किरकोळ जखमा त्याला झाल्यात, पण त्या घरच्या घरी रिपेअर होतील, त्याच्यासाठी काही त्याला डॉक्टरकडे न्यायची गरज नाही. आणि पावसाचं वातावरण बघता जेसीबी मालकांच्या हातात दिला आणि त्याच्यानंतर मी घरी निघालो होतो. एवढ्या जोरजोरात आमच्या पप्पांनी सुद्धा मला कधी गालावरती मारलं नसेल, एवढा हा कालचा पाऊस मला मारत होता. कसं बसं घरी पोहोचलो आणि घरी येईपर्यंत स्वतःची एकदम कोळंबी झाली होती. आणि आज चक्क मला पोलिसांची मदत करायचं सौभाग्य भेटलं होतं आणि त्याची स्टोरी मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो. चला, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.